श्रीरामपूरच्या बेलापुरात पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवत काही आरोपींना अटक केली आहे. दिनांक 7 जुलै 2025 रोजी बेलापूर दूरक्षेत्र येथे पहाटे 5:30 ते 7:30 वाजेच्या दरम्यान पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवत श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याच्या अधिकारी तथा कर्मचाऱ्यांनी न्यायालयाकडून प्राप्त झालेल्या एनबीडब्ल्यू वॉरंटमधील काही आरोपींना ताब्यात घेतलं. यामध्ये सूरज मायकल रन्नवरे, मयूर प्रकाश खरात, विजय अशोक पवार, सागर गोकुळ बर्डे यांना पोलिसांनी अटक केली आहे. सदर कोम्बिंग ऑपरेशन पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस हवालदार दादा लोंढे, पोलीस अंमलदार अमोल गायकवाड, सचिन काकडे, नंदू लोखंडे, भरत तमनर, महिला पोलीस नाईक गलांडे आदींच्या पथकानं केली. दरम्यान या कारवाईविषयी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी अधिक माहिती दिली.
श्रीरामपूर न्यायालयातील बऱ्याच खटल्यांमध्ये न्यायालयाने आरोपितांना जामीन दिल्यानंतर आरोपी वेळोवेळी तारखांना हजर होत नव्हते. त्याबाबत माननीय न्यायालयाने वेळोवेळी समन्स तसेच त्यांना जामीनपात्र वॉरंट काढल्यानंतर सुद्धा आरोपी हजर झालेले नव्हते. अशा आरोपींविरुद्ध न्यायालयाने अजामीनपात्र वॉरंट जारी केलेले होते. त्यामुळे आज श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनतर्फे विशेष मोहीम राबवून अजामीनपात्र वॉरंट निघालेल्या आरोपींचा शोध घेण्यात आला. मोहिमेदरम्यान 4 आरोपींना ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्यांना आज माननीय न्यायालयापुढे हजर करण्यात येणार आहे आणि न्यायालयापुढे हजर न राहणारे साक्षीदार तसेच आरोपितांविरुद्ध वेळोवेळी अशी मोहीम राबवून वॉरंटची बजावणी करण्यात येईल.
एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.